रामकृष्ण हरी, नमस्कार. Vanasptici Olakh ह्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. बघा मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, आपला जो हा यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे तुमच्यापर्यंत मी जंगलामधील वनस्पतींची ओळख आणि वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय यांची माहिती मी आपल्याला पोहोचवत आहे. बघा, आता आपण इथे एका जंगलात आलेलो आहे. जंगलात आल्याच्या नंतर आपल्याला ही एक वनस्पती भेटलेली आहे. बघा, ही एक वनस्पती आहे. ही खाली अशी जमिनीवर पसरते. ही फक्त पावसाळ्यामध्ये येणारी वनस्पती आहे. हे बघा, बघून घ्या, तुम्हाला हिची पानं दाखवतो. हिची पानं अशा प्रकारे असतात आणि ह्या वनस्पतीला एकच मूळ असते. बघा, हे बघा, ही एक काढलेली आपण, हे एकच मूळ असते ह्या वनस्पतीला. तर ह्या वनस्पतीचा मी आज आपल्याला सांगत आहे आयुर्वेदिक औषधी उपाय. तर बघा, हे अशा प्रकारे वनस्पती असते. ही अशी माळावर आलेली असते आणि ही फक्त पावसाळ्यामध्ये उपलब्ध होणारी वनस्पती आहे. जास्तीत जास्त जानेवारी फेब्रुवारीपर्यंत ही वनस्पती राहते. जानेवारी फेब्रुवारीनंतर ही वाळून जाते. तर बघा, हिला एक मूळ असते. पण ही वनस्पती काही लोक गवत म्हणून उपटून फेकून देतात किंवा हिचा काही उपयोग आपल्याला माहीत नाही. आपल्याला काही उपयोग माहीत नसेल तर व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि ही माहिती तुम्हाला किती प्रभावशाली, किती चांगली वाटते हे कमेंट करून नक्की कळवा. तर बघा, ही वनस्पती आहे. बघा, ज्यावेळेस माणसाला जुलाब होतात, जुलाब म्हणजे कोणतं, पोट दुखत असेल. बघा, असा आजार कधी होतो, तुम्ही जास्त उपवास केल्यानंतर होतो किंवा तुम्ही एखादा जड बोजा उचलल्यानंतर, काही वजन उचलल्यानंतर तुम्हाला हा आजार होतो किंवा जास्त उपवास केल्यामुळं किंवा जेवणाची वेळ हुकल्यामुळं, जेवणाची वेळ चुकल्यामुळं हा आजार होतो. तो आजार म्हणजे जुलाब. जुलाब होतात, पण जुलाब कोणते होतात, सेम जुलाब. जुलाबा वाटे सेम पडणं, जुलाबा वाटे रक्त पडणे, बघा हा अमांश पडणे, हा एक जो आजार आहे. तर हा आजार कधी कधी डॉक्टरला सुद्धा, डॉक्टर लोकांना सुद्धा हप्ता हप्ता नीट करण्यासाठी लागतात. हप्ता हप्ता डॉक्टर तीन ते चार दिवस बोलावतात, सलाईन लावतात, इंजेक्शन देतात. त्यावेळेस कुठेतरी तो आजार पूर्ण हळूहळू बरा होतो. एकाएकी हा आजार बरा होत नाही. म्हणजे जुलाबा वाटे रक्त पडत असेल, जुलाबा वाटे सेम पडत असेल, अमांश पडत असेल, रक्त पडत असेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला ही वनस्पती शोधायची आहे. ही माळ रानावर असते. हिचा पाला पुन्हा एकदा बघून घ्या. बघा, हे बघा, अशा प्रकारे हिचा पाला असतो आणि ही माळावर जमिनीवर अशी पसरलेली असते. हिला एकच मुळ असते. तर तुमचा रक्ताचे जुलाब पूर्णपणे बरी करणारी वनस्पती आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. रक्ताचे जुलाब आणि अमांश, शेम जुलाब आणि रक्त पडत असेल जुलाबा वाटे तर शंभर टक्के तुमचं याने बरा होईल. अगदी दोन दिवसामध्ये बरा होईल. हे खणून आणायचे. हे ख हे काढत असताना सकाळी ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयाच्या अगोदर हे झाड काढून आणा. ब्रह्ममुहूर्त तुम्हाला कळतो, सूर्योदयाच्या अगोदर हे झाड काढून आणायचे. काढून आणल्यानंतर मुळी स्वच्छ धुवायचे आहे. धुवल्याच्या नंतर हिचा एक असा तुकडा करायचा आहे, एक एक बोटभर तुकडा करायचा आहे. बघा, हा बोटभर हा काय करायचा आहे, एक तुकडा करायचा आहे. आणि एवढा तुकडा सकाळी उपवासी पोटी चावून खायचा आहे. चहा घ्यायचा नाही, पथ्य आहे त्याचं, चहा घ्यायचा नाही. बघा, तूप भात खा आणि मुगाची डाळ भात खा, साधा हलका आहार करा. फक्त मुगाची डाळ भात किंवा तूप भात खायचा आहे आणि ही मुळी सकाळी चावून खायची आहे अशी.
असंच रस घेऊन घ्यायचा आहे. आणि तुम्हाला हे याचा जर चोथा झाला तर हा चोथा पण खाऊन घेऊ शकता. तर असे हे मुळी चावून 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 सकाळी सकाळी खायचे आहे. खाल्ल्याच्या नंतर तुमचे पूर्णपणे जुलाब बरे होऊन जातात. तर तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे याची ही जी मुळी आहे ही चावून चावून खायची आहे. हे बघा, असे चावून चावून खायची, असे सकाळी सकाळी खायची आणि संध्याकाळी खायची. दोन दिवस तीन दिवस तुम्ही ही मुळी खा. तीन दिवस खाल्ल्याच्या नंतर आणि मूग डाळ तूप भात खा. बघा, मूग डाळाचे भात किंवा तूप भात खायचा आहे आणि ही वनस्पती शोधून आणायची, चावून चावून सकाळी सकाळी उपवासपोटी खाल्ल्याच्या नंतर डॉक्टरनी जरी हात टेकलेले असले तरी असले जुलाब पूर्णपणे याने बरे होतात. तर जुलाबावर रक्त आणि अमांश पडत असेल तर ही वनस्पती ओळखून आणि ही मुळी चावून खा. वाळल्याच्या नंतर ह्या मुळ्या वाळल्याच्या नंतर ह्याचे तुकडे करा छोटे छोटे, मिक्सरमध्ये याची पावडर बनवा आणि ही पावडर तुम्ही भरून ठेवा. आणि ही पावडर भरून ठेवल्याच्या नंतर तुम्ही लिंबू सरबतमध्ये जर ही पावडर घेताय किंवा कोमट पाण्यामध्ये जर ही पावडर घेताय याच्या मुळीची, तरी पण तुमचे जुलाब, रक्ताचे जुलाब आणि सेम अमांश पूर्णपणे बरं होते. तर हा एकदम ह्या वनस्पतीचा प्रभावशाली उपाय आहे. रक्त अमांश पडणं बंद करतंय. अगदी तीन दिवसामध्ये तुमचं कसलाही आजार बरे करणारी ही वनस्पती आहे. ही पॉवरफुल अशी वनस्पती आहे. हिचा उपयोग आपण आपल्या जीवनामध्ये करून घ्या. चला, अशीच माहिती मी घेऊन येईल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान. आनंदी रहा, सुखी रहा.